हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. बाजारातून आणलेली प्रत्येक वस्तू धुवून वापरली पाहिजे, म्हणून मी 2 किलो साखर धुवून वापरली, पण नंतर आईने मलाच धुवून टाकलं. नवरा, तुझे विचार नेहमी बरोबर असतात आणि माझे विचार नेहमी चुकीचे असतात. बायको, अगदी बरोबर. नवरा, मी दररोज विचार करतो की तू जगातील सगळ्यात सुंदर बायको आहेस. बायको, चला बाहेर जाऊन हॉटेलमध्ये जेवून येऊ. नवरा, का आज तू जेवण नाही केलंस? बायको, अहो कधीतरी मलाही वाटतं की तुम्हाला थोडंसं चांगलं खायला मिळावं. त्याला म्हणतात नशीब. लग्नाच्या पंक्तीत बायको मला जिलेबी वाढत होती, तर नुकतीच ओळख झालेली शेजारची सुंदरी म्हणाली, जिलेबी नाही आवडत त्यांना, फक्त गुलाबजामच आवडतं त्या झाला. मला आयफोन घ्यायचा आहे. वा वा, भारीच की. कोणत्या कंपनीचा घेऊ? पतंजलीचा घे, गंजत नाही.
有人，
पत्नी, सुनिए, अगर मैं मर जाऊं तो? पति, तो मैं भी हिमाचल पर चला जाऊंगा. पत्नी, वहाँ तपस्या करने? पति, नहीं, शादी से बचने के लिए. आडगाव गेलो पाडगाव गेलो सुंदर बायको मिळेच ना. गेलो पिपरी आणली झिपरी, तिचे माझे जमेच ना. जमता जमता झालं कार्ट, ते काही बाबा म्हणेच ना. हिवाळ्यात अजून एक समस्या असते. सावलीत बसाल तर थोडी थंडी लागते आणि उन्हात बसावं तर मोबाईलचा डिस्प्ले नाही दिसत. प्रश्न, मच्छर कसा माराल? उत्तर, पडणाऱ्या मच्छराचा एक पाय सर्वप्रथम पकडा, जमिनीवर उलटा करा, नंतर त्याच्या पोटाला गुदगुदी करा. मच्छर तोंड उघडून जोरजोरात हसायला लागेल, तेव्हा ड्रॉपरने मच्छर मारण्याचे औषध त्याच्या तोंडात टाका, मच्छर लगेच मरून जाईल. आहे की नाही सोपा उपाय? करून तरी बघा. इन्स्पेक्टर, अरे जरा कमी प्यायची. दारुडा, साहेब मजबुरी होती. इन्स्पेक्टर, कसली मजबुरी? दारुडा, बाटलीचे झाकण हरवले होते.
आकाश कितीही उंच असो, नदी कितीही रुंद असो, पर्वत कितीही विशाल असो, एक लक्षात ठेवा, तुम्हाला या सगळ्यांशी काही देणं घेणं नाही. तुम्ही आपली चादरीची घडी घाला आणि लागा कामाला. पैसे साठवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतो, पण काय करणार, माझा नशीब मला नवीन नवीन खर्च आणून देतो, तर कसे साठतील पैसे? बायको, सकाळी मी झोपेत असताना माझ्या अंगावर पाणी का ओतलं तुम्ही? नवरा, तुझ्या वडिलांनी सांगितलं होतं, माझी पोरगी फुलासारखी आहे, तिला कोमेजू देऊ नका. एक्झाम देताना सगळ्यात आनंदी क्षण कोणता माहितीये? जेव्हा मित्राकडे बघताना तो आपल्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, च्यायला तुला पण काही येत नाही वाटतं. एक मुलगी बागेत बाकड्यावर येऊन बसली. एक भिकारी तेथे आला आणि म्हणाला, भिकारी, डार्लिंग, डार्लिंग. मुलगी, बेशरम, तुझी हिंमत कशी झाली मला डार्लिंग म्हणायची? भिकारी, मग तू माझ्या बेडवर काय करत आहेस? नवरा, ही कसली भाजी बनवली आहे? बायको, मटर पनीर. नवरा, मग ह्यात पनीर कुठे आहे? बायको, मित्रासोबत हॉटेलमध्ये जाता, व्हेज कोल्हापुरी मागवता, मग त्यात कुठं कोल्हापूर असतं? खावा गुपचूप. पोरगी पोरग्याला, तुझी स्माईल काय गजब आहे, दात कसे चमकून राहिले इतके. पोरगं लाजून बोलतो, माझ्या गायछापमध्ये मीठ आहे. बायको, मी कशी दिसते? नवरा, असं वाटतं की तुला पाकिस्तानात फेकून द्यावं. बायको, ईश, तुमचं आपलं काहीतरीच, सरळ सांगा ना बॉम्ब दिसते म्हणून. काळजी घेत जावा स्वतःची, कारण तुमच्यासारखी माणसे म्हसोबाला कोंबडा कापून सुद्धा मिळणार नाहीत. चाट करण्यापेक्षा झोप महत्त्वाची आहे, हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्ही खरे मॅच्युअर झालेले असाल. गाडीवरून लिफ्ट दिल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया. Mumbai, thank you so much. Nashik, धन्यवाद भाऊ. सातारा, thank you बाबा. पुणे, रोज इकडूनच जाता का?
टीचर, तुझे वडील काय काम करतात? मुलगा, ते KFCचे मालक आहेत. टीचर, हो हो, मग सांग बर KFCचा फुल फॉर्म काय? मुलगा, काळूबाई फरसाना सेंटर. बरं झालं या जमान्यात फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा आहे, नाहीतर आजकालच्या प्रेमवीरांनी चिठ्ठ्या पाठवून पाठवून पोस्टमनला येडा केला असता. दूध फक्त हाडे मजबूत करतं, चहा हे नाती मजबूत करतं, तर दारू हे जन्माजन्माचं नातं मजबूत करते. दोन मैत्रिणी गप्पा मारत असतात. पहिली, अगं काय सांगू तुला, माझी दोन्ही मुलं इतक्यात खोटं बोलतात की अनेकदा आम्ही अडचणीत येतो. तुझी मुलं पण खोटं बोलतात का? दुसरी, खोटं तर नाही, पण कधी कधी ती इतकं खरं बोलतात की आमची पंचाईत होते. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.